नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील एकोणतीस गावातील प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना रद्द करण्यासाठी दोन आमदारांची ताकद पणाला लागणार. जत तालुक्यातील एकोणतीस गावातील प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनांवर रद्द करण्यासाठी मंत्रालयात बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीसाठी जत तालुक्यातील एकोणतीस गावातील सरपंच, उपसरपंच यासह सदस्य पदाधिकाऱ्यांसह मुंबईला गेले आहेत. जत तालुक्यातील एकोणतीस गावातील प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना रद्द करण्यासाठी जत तालुक्यातील सरपंच व उपसरपंच यापूर्वी सुद्धा एक वेळ मंत्रालयात बैठक घेण्यात आली होती. मात्र असं असताना देखील आता पुन्हा शासनाकडून एकोणतीस गावातील नळ पाणी पुरवठा योजनेचे टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली आहे. मात्र सदरच्या योजनांवरती मोठ्या प्रमाणात पैसे खर्च होतात. प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेला मोठ्या प्रमाणात पैसे खर्च होणार आहेत आणि गावाला काहीच उपयोग होणार नाही. तसेच प्रत्येकाला किमान एका घरासाठी चार हजार रुपयेपर्यंत पाणीपट्टी भरावी लागणार आहे. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या लूट केली जाणार असल्याने सदरची योजना रद्द करावी म्हणून एकोणतीस गावातील ग्रामपंचायतीचा ठसा ठराव मंत्रालय यापूर्वीच पाठवण्यात आलाय. सदरची योजना रद्द करावी म्हणून आता पुन्हा एकदा जत तालुक्यातील एकोणतीस गावातील सरपंच, उपसरपंच व पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते रवाना झाले. याबरोबरच या बैठकीला जतचे आमदार विक्रम सावंत, विधान परिषद आमदार गोपीचंद पडळकर तसेच संबंधित पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी समवेत बैठक होणार आहे.